शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कांदा पीक आहे, माझ्याकडे कांदा पीक आहे आणि हे कांदा पीक आता झालंय काय, दोन्ही खताचे डोस टाकून झालेले आहेत आणि कांदा पिकाची दांडमान पोगर, पातींचा फुटवा आणि कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ करायची. मग कशा पद्धतीने नियोजन करावं याची माहिती तुमच्या समोर विथ प्रॅक्टिकल मध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय आणि आलेलो देखील आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं मिलिंद भोर आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, झालंय काय, अवकाळी पाऊस, ढगफुटी, संपूर्ण कांदा पिकाच्या शेतामध्ये पाणी साठलं होतं आणि काही शेतकरी म्हटले की आमचं कांदा पीक आता जायला आलेलं आहे. पण ज्या ज्या शेतकऱ्यांचं कांदा पीक माझ्यासारखं आहे, मिनिमम चाळीस पन्नास आणि साठ दिवसांच्या दरम्यान असेल, त्या शेतकऱ्यांना आज मी एक जबरदस्त खत घेऊन आलेलो आहे. ही खतं आहेत तरी कोणती, तर आपल्याला दांडमाण पोगर जाड करायचा आहे, तर त्यासाठी मी आदासकाचं झिरो साठ वीस हे खत आणलेलं आहे, ऑक्साईड फॉर्म मध्ये आहे. आणि त्याचबरोबर मी आणलेलं आहे सल्फर, हे सुमिलचं जिंदा नावाने ही खतं औषधं मी आणलेली आहे. आता लक्षात घ्या, ही खतं औषधं सांगतोय पण कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे लक्षात घ्या. झालं होतं काय की शेतामध्ये पाणी साठलं होतं, शेवाळ देखील आलं होतं आणि एकंदरीतच कांद्याची सड होते का काय, कांदा पडलेला देखील होता आणि जोमदार जबरदस्त वाढ होत नव्हती, ट्रेसमध्ये कांदा पीक गेलं होतं आपलं. तर आता सुरुवातीला उद्या यामध्ये सल्फर आपण काय घेतोय, मी सतत सांगत आलेलो आहे, तुमच्याकडे कोणतं पीक असू द्या, अशी परिस्थिती उद्भवल्यानंतर पहिल्यांदा वापसा झाल्यानंतर आपल्याला सल्फर द्यायचंय. आता सल्फर का द्यायचंय तर एक सांगतो तुम्हाला, सल्फर दिल्यामुळं जी सड आहे तर ही थांबणार आहे, विशेष म्हणजे मुळ्या चांगल्या चालणार आहे, हीट देण्याचं काम सल्फर करणार आहे. सल्फर एक बुरशीनाशकाचंही काम करतं आणि कीटकनाशकाचं देखील काम करतं. एकरी घ्यायचं आपल्याला तीन किलो, कोणतंही पीक असू द्या, माझ्याकडे कांदा आहे, तुमच्याकडे कांदा आहे, कोणतंही पीक असू द्या. आता यामध्ये राहिला विषय कांदा पिकाचा दांडमाड पोगर जाड करायचा आहे, तर याच्यासाठी काय फॉस्फरस युक्त खतांचा वापर करायचा आहे आणि एकंदरीतच ऑक्साईड फॉर्म मधली खतं ही जबरदस्तरित्या काम करतात. आता यामध्ये काय आहे की हे हे तर शंभर टक्के वॉटर सोल्युबल खत आहे, त्याचबरोबर साठ वीस म्हणजे साठ टक्के यामध्ये फॉस्फरस हा घटक आपल्याला यामध्ये बघायला मिळत आहे. आणि लक्षात घ्या सल्फर, तर यामध्ये काय आहे सदुसष्ट टक्के सल्फर आणि झिंक चौदा टक्के हा घटक यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. निश्चितच यामुळं काय होणार आहे की तुमचं कांदा पीक हे जबरदस्त डेव्हलप होणार आहे. आता पाहू शकताय ही जी काही कांद्याची पात आहे तर याचे फुटवे अधिक निघालेले आहेत, जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ फुटवे निघालेले आहेत. एकंदरीतच फुटवा योग्य तो झालेला आहे. पण आपल्याला काय करायचं आहे, दांडमाड पोगर दिसतोय ना, हा हा जाड करायचा आहे, कारण जेवढा दांडमाड पोगर जाड नंतर न फुगवणीच्या काळामध्ये आपण जे पात उतरवतो ना, हा संपूर्ण पातीतला आणि दांड्यातला रस हा खाली जाऊन तुमचा कांदा हा फुगवण जास्त प्रमाणे होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कांदा पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी कांदा पिकाची दांड मान पोगर जाड करायचा आहे, कशा पद्धतीने नियोजन करावं, पातींचा फुटवा करायचा आहे, कशा पद्धतीने नियोजन करावं, तर आपल्याला सल्फर हे देणं गरजेचं आहे. आणि यामध्ये द्यायचं आहे अदास्काचं झिरो साठ वीस हेच खत. याचं प्रमाण सांगायचं आहे तुम्हाला, परत एकदा सांगतो, अडीच किलो एकरी आपल्याला झिरो साठ वीस घ्यायचं आहे अदास्काचं आणि यामध्ये सल्फर घ्यायचे तीन किलो. अशा पद्धतीने बॅरल घ्या, दोनशे लिटरचं द्रावण करा आणि तुमच्या कांदा पिकाला ताबडतोब सोडा. ही आपली माहिती आवडली, अजून देखील मिलिंद भोर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.